MIC मध्ये जे जमीन संपादित झालेले, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटले, काय चर्चा झाली?
ते संपादित झाल्या. जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, त्यांनी आश्वासन दिलं बा की जे तुमचे 30% पेमेंट जो राहिलेला आहे वर्ग 2चा, तो एक 4-8 दिवसामध्ये तुमचं पेमेंट रिलीज होईल आणि चढ्या भावानं सुद्धा होईल. काही नवीन रेट सुद्धा आलेल, त्याच्यामुळे आम्ही कन्फ्युज आहोत.
काय रेटची मागणी आहे तुमची?
आणि 2300 आहे.
23 मागणी आजच्या द्यायला पाहिजे.
आजची. आणि दुसरी गोष्ट, 40 लोकांच्या चलन स्तरावर आहे म्हणे, त्या तुम्हाला 8 दिवसात मिळून जातील आणि काही ज्या फायली मंजूर व्हायचे ते 4-8 दिवसामध्ये मिळून जातील. असे ते
बरोबर, वर्ग 2 मध्ये गायरान असतात, आडोळा असतो, त्याच्यानंतर जे जमीन तुम्हाला कमांडमध्ये भेटलेली
वर्ग 2च्या म्हणजे फॉरेस्ट जमीन टोटल.
फॉरेस्ट जमीन.
फॉरेस्टची जमीन.
हो.
तुमचं नाव?
राठोड वामनराव.
तर मागं कलेक्टर साहेबांनी सांगितलं होतं एका महिन्यात देऊ म्हणून सनी, तर त्याला 6 महिने झाले, अजून पेमेंट नाहीये. कलेक्टर साहेबांनी ऑन स्पीकर म्हणून बोललो होते कलेक्टर साहेब.
बरं, आता जिल्हाधिकारी साहेबांनी जे आश्वासन दिलं, तुमच्या मागण्या नाही मान्य झाल्या, पुढची काय आहे तुमची भूमिका?
हो.
परत सरांना येऊन भेटू परत, त्याला वेळ नाही.
हा, नाही तर मग काम बंद करू सर.
काम MIDC बंद करणार.
हा, हो.
हो, एकदा आम्ही बंद केला होता असं, त्याच्यामुळे
एकदा बंद केलं होतं मागं, तसंच करावं लागेल.
मागे हे जे मॅडम आलते तिथे
पेमेंट चालू झालं. हो, त्यावेळेस पेमेंट चालू झालं, नंतर मग स्टॉप झालेला होता, पण नंतर पेमेंट चालू झालं.
हा हा हो.
किती
त्याच्यामुळे
तेव्हापासून आजपासून
शेतकऱ्यांना
194 शेतकरी आहेत ते वर्ग 2 मध्ये. 50% लोकांना जवळपास शासनाचे आदेश आले, वर्ग 1 झाल्यात आणि 50% अजून बाकी आहेत.
काय सांगणार जे आज बिडकीनची सर्व इथं आलेले आहे, काय मागण्या होत्या तुमच्या?
मागण्या काय सर, आमचे वर्ग 2ची अगोदर वर्ग 1ची जमीन होती ती, आता रजिस्ट्री झाल्यानंतर गव्हर्नमेंटची नंतर ठपका मारला त्यांनी वर्ग 2 केलंय. वर्ग 2 केलं तर 2013 पासून तर आजपर्यंत आम्हाला पैसे दिले नाही. 70% मध्ये रास्ता रोको केलंय, पेपरबाजी केली, मंत्रालय जाऊन आणून पाया घातले, 70% दिले, 30% पेमेंट तसंच ठेवलंय त्यांनी. तर आज आज उद्या आज उद्या म्हणून चक्रा मारायला लावते. मध्ये काम बंद.
MIC मध्ये किती हेक्टर जमीन संपादित झाली तुमच्या?
10,000 हेक्टर.
10,000 हेक्टर.
हो.
किती शेतकऱ्याला मोबदला भेटला नाही?
त्याच्यात 2 शेतकऱ्याला वर्ग 2ची जमीन आहे म्हणून मोबदला मिळाला नाही.
मिळाला नाही.
हो.
तर आता शेतकरी सगळे आले,
30% पेमेंट. हो, आलेले शेतकरी काही काही बाहेर आहे.
काय म्हणले जिल्हाधिकारी साहेब?
ते म्हणे 8 दिवसात भेटून जाईल म्हणे, काही पैसे वाढवून देणार आहे. हो, त्याच्यामुळे थांबलं म्हणे.
तुमचं नाव?